नितेश राणे सावंतवाडीमध्ये येऊन रडीचा डाव खेळत आहेत. ज्या दिवशी आमची युती तुटली त्या त्या दिवसापासून बीजेपीचा काडी मात्र दीपकभाईंचा आणि आमचा कोणाचाही संबंध नाही आहे. नितेश राणेच्या हातातून आता कणकवली हातातून जाण्याचा वेळ आलेला आहे. त्यांनी कणकवली सांभाळावी, सांभाळ सावंतवाडी सांभाळायला आमचे आमदार ज्या जनतेने निवडून दिलेले आहेत, शिवसेनेचे आमदार, ते आमच्या पाठीशी आहेत. आम्हाला नितेश राणेची सध्या गरज नाही आहे. त्यांनी आपला आपली आपली कणकवलीच सांभाळावी आणि नको नको त्या गोष्टी येऊन इथे सांगू सांगू नयेत. नितेश राणे सावंतवाडी सावंतवाडीमध्ये येऊन काय सांगायला इच्छितात? हा की नितेश राणेंनी काय केलं? एक चांगली व्यक्ती आहे ती का? बापाने सांगितलेलं सुद्धा त्यांनी मानलेलं नाही. याच्या अगोदर त्यांनी एका अधिकाऱ्याच्या डोक्यावरून चिखल फेकला. हे सावंतवाडाने शिकवतोय का? तेव्हा सावंतवाडी आमची शांत सुंदर आहे. आम्ही शिवसेनात आहोत. बीजे बीजेपीशी आमचा तीळ मात्र संबंध नाही आणि सावंतवाडीसून आम्ही बीजेपीला हद्दपार करणार आहोत. दीपकभाईने सुंदर आणि सुशिक्षित उमेदवार सावंतवाडीला दिलेले आहेत. आम्ही सा वार्ड प्रभाग क्रमांक आठ मधून आम्ही उभे आहोत. आमची उमेदवार नगराध्यक्षाची उमेदवार नेता ॲडव्होकेट नेता कवी सावंत कविटकर आहे. दुसरे आमचे ॲडव्होकेट सुरेंद्र बांदेकर आहेत आणि तिसरी मी सहाव्या वेळा उभी राहिलेली आहे आणि ही शेवटची वेळ मी अनारुद्दीन जॉन लोबो ही सुद्धा ह्या आठ नंबरवर उभी आहे. जनतेने आम्हाला सर्वांना आशीर्वाद द्यावे आणि पुन्हा एकदा आम्हाला निवडून आपल्या नगरपालिकेवर आपली सेवा करण्यासाठी पाठवावे हीच विनंती.